नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, आपण शिक्षण घेतल्यानंतर पैसे कमवतो, व्यवसाय करतात, कोणी कोणी नोकरी करतात. म्हणजे नेमकं काय करतो आपण? आपला वेळ विकतो. कारण आपल्याला परमेश्वरानं जन्म झाल्या झाल्या वेळ प्रत्येकाला दिलेला आहे. माहिती नाही किती आहे ती. आपला वेळ सुरुवात झालेला माहिती आहे, म्हणजे जन्मदिवस, परंतु मृत्यूदिवस माहीत नाही. आणि जन्म आणि मृत्यूमधल्या अंतरमध्ये काय संकट येणार आहेत हे कुणालाही माहिती नाही मित्रांनो. फक्त प्लॅनिंग करणं आपल्या हातात आहे, कसं वेळ वापरायचं एवढंच आपल्या हातात आहे. आणि आपल्याला चांगला वेळ वापरण्यासाठी सांगणारी माणसं आपल्यासाठी फार मोठी एक ही आहे, आपल्याला सपोर्ट आहे मित्रांनो. आपण त्याचं ओळखलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण आपला वेळ विकतो आणि वेळ विकून विकून एका दिवशी वेळ संपतो आणि पुन्हा आपल्याला त्या वेळेमध्ये आपण वेळ विकतो आणि आपण मेहनत पण करतो त्यासोबत आणि स्किल न करतो. आता कुठलंही बघा, मार्केटिंगमध्ये एखादा तुम्हाला एखादा व्यवसाय असेल तर ते प्रॉडक्ट विकतो माणूस. हां, ते प्रॉडक्ट विकण्याचं पण स्किल आहे. काही जणांचे बिझनेस चालतात, काही जण चालत नाही, त्याचं कारण तेच आहे. म्हणजे आयुष्यामध्ये तुमच्या स्किल इम्पॉर्टंट आहे. आता मेहनत तर आहेच, पण मेहनतीपेक्षा स्किल पण महत्त्वाचं आहे. जसं बिगारी काम करणारा 500 खूप मेहनत करतो, परंतु श्रीमंत होत नाही कधी. त्याचं कारण त्याच्याकडे स्किल नसतं आणि नॉलेज पण नसतं मित्रांनो. ज्ञान आणि स्किल ह्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जसं कलेक्टर एका तासामध्ये 1000 10,000 रुपये कमवू शकतो, बिगारी महिन्याला पण मिळत नाही त्याला. म्हणजे कसं आहे मित्रांनो, आपण आणि हे सगळं करून पैसे कमवलेले व्यवस्थित वापरले, पैशाचं मनी मॅनेजमेंट केलं पाहिजे, फायनान्शियल नॉलेज पाहिजे. बऱ्याच वेळेस ज्ञान नसल्यामुळेच हे सगळं केलेलं पण त्याचा फायदा होत नाही. बरेच लोक श्रीमंत आणि गरीब, श्रीमंत आणि गरीब असं का होतं? जसं जमिनीवर चढ उतार असतं, तसंच काही लोक श्रीमंत झाले गरीब होतात, गरीब झाले श्रीमंत होतात. ह्याचं कारण टिकाऊपणासाठी सुद्धा आपल्याला क्वालिटी लागते मित्रांनो, आणि कोणीतरी आपल्याला मार्गदर्शन करणार पाहिजे. आता मला सांगा, आपला पैसे कमावायचा पिरियड ठराविक आहे. पहिल्या पिरियडमध्ये आपलं सुखी जीवन असतं, आईवडील संगोपन करतात, शिक्षण देतात, आपण आनंदी असतो आहे त्या परिस्थितीमध्ये. मधल्या पिरियडमध्ये मिडल जे टायमिंग आहे आपला, त्याच्यामध्ये आपण पैसे कमवतो, जबाबदाऱ्या पण येतात, शरीर पण साथ देतं. आणि जी थर्ड स्टेज आहे ओल्ड एज, त्याच्यामध्ये आपल्याला पैसे पण थोडेफार असतात म्हणा आणि वेळ भरपूर असतो आणि आपलं शरीर साथ देत नाही आणि त्यावेळेस आपण पैसे कमवू शकत नाही, कारण रिटायर माणसाला कोणीच काम देत नाही आणि व्यवसाय असेल तरीसुद्धा करू शकत नाही. तर ह्या वेळेसाठी आपल्याला वाईट दिवस आहे, हा वाईट काळ आहे. आणि आता सरकारी नोकऱ्या नाहीत, पेन्शन नाही, नोकऱ्या परमनंट नाहीत, पगार कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही बचत जर नाही केली तर 100% वाईट दिवस येणार आणि आपले मुलंसुद्धा आपल्याला सांभाळतील गॅरंटी नाही. जर मुलं सांभाळत असतील तर आश्रमाची संख्या वाढली नसती मित्रांनो. लक्षात घ्या, खरा पॉईंट मुद्दा काय हे लक्षात घ्या. आता आश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि सरकारला पण कायदे करावे लागतात, मुलं सांभाळत नाही त्याच्यामुळे. मित्रांनो, हे भीषण प्रश्न आहे आणि ह्याला सोडवायला वेळ पण असतो, परंतु आपण त्या वेळेस सोडवत नाही. जसं अभ्यास भरपूर केला आणि परीक्षेमध्ये आपण जर प्रश्नाचे उत्तरं व्यवस्थित नाही दिले तर काय अभ्यास करून काय फायदा होत नाही.
आणि तिथं आठवली पण पाहिजे ना, त्याच्यासाठी मनस्थिती पण चांगली पाहिजे. ज्यावेळेस आता आपणच बघा कधी कधी रागामध्ये काही पण बोलतो आणि पुन्हा आपल्याला पश्चाताप होतो. ह्याचा अर्थ काय होतो? मनस्थिती पण इम्पॉर्टंट आहे. मनस्थितीवर तुमचं काम चांगलं किंवा वाईट अवलंबून आहे. किती स्किल पण असू द्या, नॉलेज असू द्या, डिग्री असू द्या, काही असू द्या. बघा काही काही अधिकारी कधी कधी खूप रागावतात, त्यांना काही प्रेशर असते, त्यांची मनस्थिती बिघडली असते आणि पुन्हा त्यांनासुद्धा वाटते आपण उगीच एखाद्या व्यक्तीला बोललो. लोक माफी मागतात ना, बोलाय बोलतात, पण काही काही लोक माफी मागतात ना पुन्हा. मित्रांनो, मला काय म्हणायचं, मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी काही कारणं असतात ती, आणि त्या कारणासाठी आपण काम केलं पाहिजे. कारण बेसिक कुठून प्रॉब्लेम निर्माण होतो त्याच्याशी जर तुम्ही नाही त्याच्यावर काम केलं तर ते प्रॉब्लेम कधीही संपत नाही. त्या प्रॉब्लेमचे अनेक दुष्परिणाम होतात. त्यासाठी मित्रांनो बचत करा. आणि जसं सरकारी नोकर लागल्यानंतर किंवा मोठ्या कंपनी, मल्टी मार्केटिंग कंपन्यामध्ये कुठे टाटा, बिर्ला, बजाज, तिथं तुमचा PF cut केला जातो. बघा तुम्ही नाही म्हणलं तरी PF cutting केला जातो. आणि पूर्वी तर कसं होतं, ते पेन्शन होते, आता कॉन्ट्रीब्युशन तुमचं काही अंशी तुमचं ते कट केलंच जातं, तुमच्या म्हणण्यावर नाही. तिथं नियम आहेत आणि तिथं नोकरी पण असते चांगली. आणि तेच लोकं अजून ॲडिशनल प्लॅनिंग करतात. आणि जे लोकांना नोकरी नाही, छोटा मोठा व्यवसाय करतात, ते लोकं अजिबात लक्ष देत नाहीत. मित्रांनो काय होतं माहिती आहे का, म्हणून तर मग ते सुरक्षित झोनमध्ये आहेत आणि आपण रिस्क झोनमध्ये आहे. आपण तयार करतो कर्म आणि विचार हे श्रेष्ठ आहे मित्रांनो. आणि ते सतत चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे आणि आपल्याला कोणीतरी सांगितलं पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे. न ऐकल्यामुळेच नुकसान होतं माणसाचं. जसं शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी असतात, कोणाला 60% मार्क, कोणाला 80%, कोणाला 100%, असं का होतं? शिक्षक तेच आहेत, पुस्तक तेच आहे, कॉलेज तेच आहे. कारण आपण सिरियसपणे कसं बघून इम्प्लिमेंट करतो किंवा आपण नॉलेज आत्मसात करतो. प्रयत्न हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. जरी एखाद्या व्यक्तीला कसं असतं, हे परमेश्वराने दिलेलं देणगी आहे. काही जणांचं माइंड आहे ना खूप पॉवरफुल असतं, काही जणांचं कमी असतं, काही जणांचं मिडियम असतं. हे परमेश्वराची देणगी आहे, परंतु आपल्याला प्रयत्नानं ते कव्हर करता येतं. आपण जर प्रयत्नच एखाद्या गोष्टीचा केला नाही तर आपल्याला ते अचिव्हमेंट कधीच होणार नाही. आता बघा, उतार वय तर सगळ्याला येणार आहे, परंतु पेन्शनचं प्रोव्हिजन करतात का लोकं? किंवा मुलं मोठी होतात त्यांचं एज्युकेशन प्लॅनिंग करतात का? किंवा घर, जागा, जमीन घेण्यासाठी प्रॉपर्टीसाठी पैशाची बचत करतात का? लोन काढून, सगळं लोन काढून. पूर्वी बघा उतार वयामध्ये सगळं शेवटी रिटायरमेंटच्या वेळेस घर व्हायचं आणि गाडी, बंगला सगळे काही व्हायचे. आत्ता तसं नाही. नोकरी असो किंवा व्यवसाय असो, सुरुवातीला लगेच लोन काढलं जातं आणि लोन मिळतं पण. काढलं जातं कधी मिळतं म्हणून. आणि मित्रांनो काय होतं, लोन काढून तुमचा उत्पन्नातला 30-40% भाग हा दुसऱ्याच्या खिशात जातो. कारण बँका काय करतात, बँकाच्या विरोधात बोलत नाही, बँकाला नोटा छापायचा अधिकार नाही, बँका जनतेचे FD घेतात, फिक्स डिपॉझिट, आणि तेच लोन म्हणून देतात आणि दोन जणाला व्याज द्यावं लागतं. मित्रांनो खरी प्रगती हेच आहे. बरेच लोक म्हणतात लोनशी होत नाही, लोन काढायला पाहिजे. बरोबर आहे, परंतु लोन कशासाठी काढायला पाहिजे की इन्कम, पैसे कमवण्यासाठी. आणि त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपण एवढं लोन काढल्यानंतर आपल्याला इंटरेस्ट किती द्यावं लागेल आणि आपल्याला इन्कम किती होणार आहे, एक अंदाज तर मांडला पाहिजे, नाहीतर अपयश 100% येतं.
आज बऱ्याच लोक कष्ट करून शेवटी वाईट दिवस येण्याचं कारण तेच आहे. जसं एखादा माठ आणला उन्हाळ्यामध्ये, आपण मटकं आणतो ना, मातीचं असतं, त्याने ते जास्त जर पाजरत असेल तर वरनं किती पाणी टाका ते संपून जातं. किंवा माठाला होल असेल किंवा एखाद्या पाण्याची टाकी आहे, खालनं होल आहेत किंवा धरण आहे त्याला लिकेज आहेत आणि वरनं पाणी भरते खाली निघून जातं. तसंच जवळपास 99% लोकांची अवस्था होती मित्रांनो. तुम्ही मेहनत तर भरपूर प्रत्येकजण करतो, पण तो चांगले दिवस येत नाहीत. आणि आपण सरकारच्या आजच्या दिनवर अवलंबून राहतो मित्रांनो. सरकार तर काय जादू करतं का मला सांगा? तुमच्याच टॅक्सचे पैसे सगळ्यांना वाटले जातात. मग काय होतं, तुम्हाला योजना द्यायच्या कुठल्या, म्हणजे तुम्हाला बेनिफिट द्यायचे म्हणजे टॅक्स वाढवावा लागतो, म्हणजे तुमचेच पैसे तुम्हालाच वाटले जातात ना. वेगळं काय आहे मला सांगा? वेगळं म्हणजे आपल्या खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे, बचत केली पाहिजे, पर्सनल प्लॅनिंग चांगलं पाहिजे. कारण आपणच आपल्या नीट कामं करत नाही आणि दोष आपण सगळ्याला देतो मित्रांनो. मेन आपल्याला कारण कळत नाही, कळालं तर त्याच्यावर इलाज करत नाही आणि आपण दिवस असेच काढत असतो. मित्रांनो, चूक ज्यावेळेस होती ना त्यावेळेस सजा मिळतच असते, निसर्गाचा नियम आहे. रामायणा महाभारतापासून पाहिले ना आपण, म्हणजे आपण कमवतो परंतु ठेवत नाही आणि ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी. आणि काय होतं, जे चुकीचं असतं ते पटकन पटतं, हे नैसर्गिक स्वभाव आहे, कारण शॉर्टकट असतं त्याच्यामध्ये. कोणी म्हणलं जास्त फायदा देतो म्हणजे लोक तिकडंच पळतात. म्हणजे आपल्याला परमेश्वराने बुद्धी दिली आहे, मन दिलं आहे, वेळ दिला आहे, सगळं दिलं आहे, परंतु आपण चुकीचं काम करतो. प्रत्येकाला बघा प्रॉफिट जास्त पाहिजे असतो आणि काय होतं त्या प्रॉफिटसाठी सगळंच आपण घालून बसतो. तर काही काही लोकांचे भरलेले पैसे मिळत नाहीत, कित्येक फ्रॉड होतात ना, बँका, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, छोट्या मल्टी मार्केटिंग कंपन्या. असं का होतं? मग त्याचं कारण आहे की आपण त्या लालचीपोटी 2-3% इंटरेस्ट जास्त मिळते म्हणून आपण भांडवलच पूर्ण अख्खं भांडवल आपण धोक्यात घालतो आणि पुन्हा त्या चक्रातनं बाहेर निघत नाही. मित्रांनो, अर्थशास्त्राचं नॉलेज पाहिजे. पैसे सगळी दुनिया कमवते परंतु सगळ्याकडे पैसे नाहीत आणि पैसे कुठं ठेवायचं ह्याच्याविषयी नॉलेज पाहिजे. अज्ञान असल्यामुळेच आपल्याला मेहनत करून वाईट दिवस येतात. आपल्याकडे प्लॅनिंग नसतं. आणि ज्या संस्था आता मार्केटमध्ये ज्या वर्षानुवर्षे ज्या गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत तिथं पैसे न ठेवता दुसरीकडे ठेवतो आपण. आता प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जास्त फायदा आहे म्हणतात, आता कुठला फायदा मला दाखवा. एखादा आता म्युच्युअल फंड SIPमध्ये एखादा करोडोपती झालेला दाखवा. मित्रांनो, काय होतं, आपण काहीतरी कुठल्या तर अतिशयोक्तीवर विश्वास ठेवून आपण जीवन जगत असतो. वस्तुस्थिती कळायला पाहिजे आणि सत्य परिस्थिती कळायला पाहिजे. पैसे कमवून जर वाईट दिवस येत असेल तर कुठं तर चूक होते मित्रांनो, आणि ती दुरुस्त करण्यासाठीच मी सांगतोय LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा, उशीर करू नका, कारण आपल्याला परमेश्वराने दिलेला वेळ आहे, किती उरला आहे माहिती नाही आणि कधी संपणार आहे हे पण माहीत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत चांगलं कार्य करणं एवढंच आपल्या हातात आहे आणि ते जर नाही केलं तर वाईट दिवस 100% आहेत. Okay, thank you.